सर्व टीव्ही चॅनलचे लोक मला असं म्हणाले की भाऊ, इस चुनाव में दो विषय है, दो प्रश्न है, प्रचार के दो माध्यम है.
की भाऊ, विषय है दो माध्यम है,
बोले, कौन से माध्यम है? बोले, एक जात का
जात का माध्यम से
बोले, जात का माध्यम से कोई प्रचार कर रहा होगा तो वो अपने पैर पे पत्थर ठोक रहा
पैर पे आप जात का नेतृत्व करते
अगर आप जात का नेतृत्व करते हो तो बाकी जातियों ने समस्याओं के लिए कौन से नेता को देखना है? यहाँ तो ओबीसी है, बड़ा समाज है, यहाँ पे ओपन समाज बड़ा है, यहाँ पे एससी बड़ा समाज है, यहाँ पे आदिवासी समाज बड़ा है. तो आप क्या चाहते हो कि आप सिर्फ एक जात के लिए खड़े हो? नहीं, मैं तो इस जिले की लोकसभा मतदार संघ में मैं कुणबी भाइयों की भी सेवा करूंगा, मैं तेली भाइयों की भी सेवा करूंगा, मैं माली भाइयों की सेवा करूंगा, मैं ओबीसी भाइयों की सेवा करूंगा, मैं ओपन भाइयों की सेवा करूंगा. मेरे जो तेलुगु भाई है, जिसको आज तक मैं ये कहते आया, ना गुर्तुके कमलम फूल आशीर्वाद इयाले, वोट इयाले अम्मा, वो तेलुगु भाइयों की सेवा करूंगा. वो प्रभु राम के उत्तर प्रदेश से आए हुए उन सभी उत्तर भारतीयों की सेवा करूंगा. मैं उस बंगाली भाइयों की सेवा करूंगा जिनके लिए 95 में मैंने चुनावी झंडा हाथ में लेकर जोल चाय, रस्ता चाय, पद्म फूले, वोट चाय, ये भाव से मैंने चुनाव लड़ा है. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी, हमारे अनुसूचित जाति के लोगों की दिल से सेवा करूंगा. मेरे अनुसूचित जाति के भाई बहन हे मुख्य प्रवाहात या. आज मी देवेंद्रजींना धन्यवाद देईल की चंद्रपूर जिल्हा असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी अनुसूचित जातीच्या घरकुलासाठी लाभार्थी कमी आहे आणि आमचं टार्गेट कितीतरी मोठं आहे. शबरी आवास योजनेमध्ये लाभार्थी संख्या कमी आहे, आमचं टार्गेट कितीतरी मोठं आहे. या जिल्ह्याचा सर्वंकष सर्वांगीण विकास हे आमचा संकल्प आहे. नव्हे, मोदीच्या गॅरंटीमध्ये ही चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेची ही गॅरंटी आहे की आम्ही जातीपातीचं राजकारण करणार नाही. मग दुसरा प्रश्न विचारला की सहानुभूती असेल. मी मनात विचार केला की जर विकासावर मतदान झालं नाही तर सहानुभूतीवर मतदान कराल तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला खबरदार करतोय, जर तुम्ही डोळ्याचे अश्रू पाहून फक्त व्यक्तिगत सहानुभूतीवर मतदान कराल तर 4 वर्ष 11 महिने 29 दिवस 23 घंटे 59 मिनिट मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचीच सहानुभूती स्वतःची स्वतः करावी लागेल. मी हा इशारा सावधान करण्यासाठी देतो. खरं तर राजकारणात निवडणूक ही विकासावर व्हावी. तुम्ही ही 2 वर्ष 8 महिने सरकारमध्ये होता, तुम्ही ही 4 वर्ष खासदार होता. सांगा का की संसदेमध्ये सर्वसामान्यांचे इतके प्रश्न विचारले? अरे मला तर स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय अलेक्झांडरनी मला उत्तम आदर्श आमदार म्हणून मला सन्मान केला. देशातलं मंत्री कार्यालय ISO सर्वात पहिले माझं झालं, कारण मी एका दृष्टीने जनतेची सेवा करण्याचं काम केलं. तुलना विकासाची करा, तुलना प्रगतीची करा, तुलना केलेल्या कामाची करा आणि हेच घेऊन तुम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे की आजपर्यंत दिला शब्द केला पूर्ण, हा संकल्प मी केला. या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचा जीवतीपासून शेवटच्या आर्णीतील गावापर्यंत मी विश्वास देतो आहे की मी जर निवडून आलो तर नवीन नवीन कल्पनेच्या माध्यमातून गाव असेल की शहर असेल, वार्ड असेल की प्रभाग असेल, या सर्व मतदारसंघाची सेवा ही मी पूर्ण शक्तीने वॉर रूम, डॅशबोर्ड, जनसंपर्क कार्यालय, आवाज दो या माध्यमातून मी केल्याशिवाय राहणार नाही. मला विचारलं की ही लढाई तुमची काँग्रेसच्या उमेदवारासोबत आहे? नाही, माझी उमेदवारी लढाई काँग्रेसच्या उमेदवारासोबत नाही. मी आजपर्यंत जेवढी भाषणं दिली 99% विकासावर दिली. आणि माझी तर इच्छा आहे की चंद्रपूरची आन बान शान ही कायम ठेवत तुम्ही केलेली विकास कामं व तुमचा भविष्यातला संकल्प यावर सांगा. तुम्हालाही संधी होती, 2 वर्ष 8 महिने तुमचंही सरकार होतं, 50 वर्ष महाराष्ट्रात सरकार होतं, 55 वर्ष देशात सरकार होतं. तेव्हा तुम्ही किती दिवे लावले ते सांगितलं पाहिजे. आम्ही किती दिवे लावले हेही आम्ही सांगू. पण सावधान राहा, हे खोटा प्रचार करणार आहे. आज जेव्हा काँग्रेसचा नेता विचारतो की शेतकऱ्याच्या प्रश्नावर काय, मी तर भाषणात सर्व प्रश्न सांगेन, पण तुम्ही 50 वर्ष 55 वर्ष सत्तेत असताना काय झोपा घेतला की कुंभकर्णाने जर त्याला पुन्हा एकदा लंकेमध्ये धाडलं तर तो काँग्रेसच्या नेत्यांना विचारेल की रिश्ते में ये हमारे बाप लगते हैं, मैं 6 महीने सोता था, ये तो साल भर सोते हैं, असं म्हणण्याची आवश्यकता पडू नये. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या.
टीका करतील, सोशल मीडियामध्ये काही लोक बदमाशी करतील, खोटा अपप्रचार करतील, कपोकल्पित गोष्टी करून मायावी दुष्ट बुद्धीने प्रयत्न करतील, पण आपल्या सर्वांना उमेदवार व्हायचा आहे. मी उमेदवार नाही, तुम्ही उमेदवार आहात. मी तुमच्या विजयासाठी लढतोय, मी तुमच्या विकासासाठी लढतोय. विश्वगौरव, देश गौरव, युगपुरुष, प्रधान सेवक जे सेकंद आणि सेकंद, मिनिट आणि मिनिट, तास आणि तास, दिवस आणि दिवस, आठवडे आणि आठवडे, महिने आणि महिने एकच ध्यास घेत आहे कि मेरे भारत की जनता चाहे कोई भी जात धर्म की हो, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सारे मेरे भाई भाई. हा भाव घेऊन मोदीजी काम करताय. हम सब एक है, हम भारत माता के सपूत है, या भावनेने काम करताय. तुमचा आशीर्वाद हा देशासाठी आहे, तुमचा आशीर्वाद भारत मातेसाठी आहे, तुमचा आशीर्वाद भयमुक्त भारतासाठी, तुमचा आशीर्वाद भूकमुक्त भारतासाठी, तुमचा आशीर्वाद आतंकमुक्त भारतासाठी, तुमचा आशीर्वाद विकासयुक्त भारतासाठी, तुमचा आशीर्वाद जातविहीन भारतासाठी, तुमचा आशीर्वाद भारताच्या गौरवासाठी. आपल्या सर्वांना मी हृदयापासून विनंती करतो. खरं तर माननीय देवेंद्रजींनी आग्रहपूर्वक माझी निवड केली, बावनकुळेजींनी माझी आग्रहपूर्वक निवड केली, माननीय विश्वगौरव मोदीजींनी आग्रहपूर्वक निवड केली. मला या सर्व शुभकामना घेऊन चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेला देशातल्या उत्तम लोकसभा मतदारसंघातला एक मतदारसंघ करायचा आहे. मी निवडून आलो तर 4 फुटांनी माझी उंची वाढणार नाही, मी पराभूत झालो तर 4 फुटांनी उंची खाली होणार नाही. माझं वजन अचानकपणे निवडून आल्यानंतर 10 किलोनी वाढणार नाही, पण मी विजयी झालो तर तुमच्या विकासाची उंची वाढवेल, तुमच्या प्रगतीची उंची वाढवेल, तुमच्या उन्नतीची उंची वाढवेल. आणि एवढंच नव्हे, मी लोकसभेत गेलो तर मोदीजींना इथून जेव्हा तुमच्या शुभकामना आणि आशीर्वाद देईल, या देशाची उंची ही चीन, पाकिस्तान, अमेरिका, जपान सारख्याही देशापेक्षा वाढेल, हा माझा विश्वास आहे. आणि शेवटची विनंती, तुम्ही जर देशासाठी आज काही हातात तिरंगा घेऊन वंदे मातरम ओठात म्हणत आपल्याला इंग्रजांच्या गोळ्या खायच्या नाही, पण जगातले जे देश दुष्ट प्रवृत्तीने, दुष्ट बुद्धीने, दुष्ट नजरेने मोदीजींचा पराभव झाला तरच भारतामध्ये आमचा संकल्प स्वप्न पूर्ण करू शकू, हा ज्यांच्या मनात विचार आहे चीन दात ओठ खात भारतामध्ये देशभक्तांचं सरकार येऊ नये हा भाव घेऊन काम करताय. पाकिस्तानचे लोक भारतामध्ये एनडीएचा पराभव व्हावा अशा बुद्धीने काम करताय आणि अमेरिकेमध्ये काही भारत विरोधी शक्ती याच भारतातील काही लोकांना हाताशी घेऊन दुष्ट जहिरीला प्रचार करण्याचं काम करताय. याला एकच वॅक्सिन आहे आणि ते वॅक्सिन म्हणून म्हणजे मत भूल, कमल का फूल. कमल आएगा और विकास होएगा. आपल्याला भारतीय जनता पार्टी, एनडीए, महायुती या युतीचा उमेदवार म्हणून तुम्ही उभे आहात. तुम्हाला निवडून यायचं आहे, माझा प्रश्न नाही. आता तुम्हाला ठरवायचं आहे, जीत जनता की होगी या जीत परिवारवाद की होगी, हे तुम्हाला ठरवायचं आहे. मी कधी लाल दिव्याच्या गाडीवर प्रेम केलं नाही, लाल रक्ताच्या माणसाच्या प्रगतीसाठी कार्य केलं. निर्णय तुमच्या हाती सोडतो आहे. 19 एप्रिल पर्यंत ताकद लावा, शक्ती लावा. दुष्ट प्रचार झाला तरी वॅक्सिन कमल ही होगा, महायुति का कमल खिलेगा, अंधेरा छटेगा और अटल जी सांगत होते तसं वीरा विकास का सूरज निकलेगा. धन्यवाद. भारत माता की.
धन्यवाद भाऊ. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब बोलतील. तत्पूर्वी दोन ओळी साहेब तुमच्यासाठी आठवल्यात. लाख आले, लाख गेले, लाख बसले देवेंद्रजी तुमच्या संगतीला, पण कुणी ना टिकले देवेंद्रजी तुमच्या पंगतीला. आणि म्हणूनच म्हणतात, करुणी ज्यांनी जीवाचे रान, दिला सर्वसामान्यांना मान, अशी देवेंद्रजी तुमची शान आणि म्हणूनच झुकते भल्या भल्याची मान. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आई महाकालीच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आपल्या चंद्रपूरची मुलुख मैदान तोफ आतापर्यंत मुंबईमध्ये धडधडत होती, आता ती दिल्लीमध्ये धडधड करणार आहे, असे आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार, ज्यांनी 4 वेळा या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि दिल्लीमध्ये अनेक घोटाळे बाहेर काढत देशाचे गृहराज्यमंत्री म्हणून अतिशय उत्तम काम केलं, ते आदरणीय हंसराज भैया अहिर, सन्माननीय खासदार रामदास तडसजी, आमदार संजीव रेड्डी बुतकुलवारजी, आमदार संदीप धुर्वेजी, आमदार अशोक उईकेजी, हरीश शर्माजी, संजय धोटेजी, राहुल पावडेजी, अशोकराव जीवतडे, राजीव कक्कड, आमचे आशिष बाबू देशमुख, बंडूजी हजारे, नितीनजी या ठिकाणी उपस्थित विजयजी राऊत, रमेशजी राजूरकर, संध्याताई गुरनुले, राखीताई कांचलवार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आताच सुधीर भाऊंनी या निवडणुकीचं महत्व काय आहे हे सांगितलंय. ही राज्याची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल, देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक सुधीर भाऊ किंवा काँग्रेसचा उमेदवार यांच्यातली नाही, तर ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची, याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. सुधीर भाऊला दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे. आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय आहे. राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात, ज्या ज्या पाव पडे संतन के तहा तहा बंटाढार. जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली, लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. आणि आज संपूर्ण देशामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य, ईशान्य, देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
आज देशाला मोदीजींच्या नेतृत्वात एक अशा प्रकारचं नेतृत्व लाभलंय की ज्यांनी देशामध्ये पहिल्यांदा गरीबाचा विचार केला, गरीब कल्याणाचा अजेंडा आणला, गरीबाला घर दिलं, शौचालय दिलं, पाणी दिलं, गॅस दिला, वीज दिली, लोन दिलं, गरीबाला उभं केलं. तुम्ही विचार करा, जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढणारा नेता हा नरेंद्र मोदी आहेत. जे जगाला समजलं नाही, जे जगाला करता आलं नाही, ते या देशामध्ये मोदीजींनी केलं. मोदीजींचं सरकार मुठभर लोकांकरता काम करणारं सरकार नाही आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, अल्पसंख्याक, महिला या प्रत्येक घटकाला हे आपलं सरकार आहे, हा आपला नेता आहे, हे आपल्याकरता काम करतायत, अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी झाली. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय महाराष्ट्रातली आपली महायुती भक्कम झाली आहे. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपब्लिकन पार्टी आठवले आपल्या सोबत आहे, रासप आपल्या सोबत आहे, अनेक पक्ष हे आज आपल्या सोबत आहे आणि एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण तयार केली आहे. आणि चंद्रपूरमध्ये तर सुधीर भाऊंसारखा एक उमेदवार आपण दिलाय. सुधीर भाऊ नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व याचा तिहेरी संगम जर कुठे पाहायचा असेल तर तो आपल्याला सुधीर भाऊंमध्ये पाहायला मिळतो. ज्या प्रकारे गेली 30 वर्ष सुधीर भाऊंनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना सरकारला सळो की पळो करून सोडलं आणि सत्तेत आल्यानंतर सत्तेमध्ये काय परिवर्तन आपण घडवू शकतो हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं. या ठिकाणी 50 कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प सोडून या महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न हे जर कोणी पूर्ण करू शकलं तर ते सुधीर मुनगंटीवार पूर्ण करू शकले. आज संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस रिपोर्ट प्रकाशित झाला, एकच राज्य असं होतं की ज्या राज्यातलं जंगल वाढलं होतं आणि ते राज्य म्हणजे आमचं महाराष्ट्र होतं, हे सुधीर भाऊंनी करून दाखवलं. आज सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना संपूर्ण देशात वंदना तर मिळालीच, पण त्याच वेळी छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, जी वाघनख आमच्याकडनं चोरून त्या काळातल्या इंग्रजांनी नेली होती, त्या सरकारशी चर्चा करून ती वाघनख देखील भारतामध्ये आमच्या दर्शनाकरता आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुधीर भाऊंनी केलं. आमच्या अस्मितेची ही जी काही मानकं आहेत, त्या मानकांच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम आपण सगळ्यांनी बघितलं. आणि आज ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा बदललेला आपण पाहतोय, ज्या प्रकारे विकास झालेला आपण पाहतोय, आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये, आमच्या नितीनजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे विदर्भाचा चेहरा बदललेला आपण दिसतोय, आज मी आपल्याला सवाल विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त किंवा महायुतीच्या व्यतिरिक्त कोण विकास करू शकतं? आज आपण बघितलं, मागच्या वेळी एक ऍक्सिडेंट झाला आणि आपलं हंसराज भैया छोट्या मतांनी त्या ठिकाणी हारले. आता ते आमचे मित्र दिवंगत झाले, मी त्यांच्यावर बोलणार नाही, पण मी सवाल विचारू इच्छितो की त्या काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला? महाविकास आघाडीचं सरकार देखील होतं, त्याही काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला? बंधू भगिनींनो, या ठिकाणी विकास जर करायचा असेल तर त्याला दृष्टी लागते. सर्व समाजाला सोबत घेऊन कोण चालू शकतो, प्रत्येकाची दुःख कोण समजू शकतो, कोण ती दुःख योग्य प्रकारे मांडू शकतो, हा जर विचार आपण केला तर आपल्या मनामध्ये सुधीर भाऊंच्या व्यतिरिक्त दुसरं नावच येऊ शकत नाही, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आपल्याला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मलाही गडचिरोलीला फॉर्म भरायला जायचा आहे. आणि मी तुम्हाला काही फार सांगावं असं नाही, कारण चंद्रपूरच्या जनतेने निर्धार केला आहे आणि यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलेला आहे. तारेंद्र, बरोबर आहे ना? तर यवतमाळच्याही जनतेने निर्धार केला आहे. आता यावेळेसची जागा रेकॉर्ड मताने आपल्याला निवडून आणायची आहे. ज्यावेळेस आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठनं करायची, एक मताने सगळ्यांनी निर्णय केला, ही सुरुवात चंद्रपूरपासनं, सुधीर भाऊपासनं झाली पाहिजे. आणि आज ही सुरुवात चांगली झाली. ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा अंतही चांगला होतो. एक नंबर सुधीर भाऊ आता 45 पार आमचं थांबूच शकत नाही. आणि अबकी बार, अब की बार, अब की बार, अब की बार 400 पार करून मोदीजींना पुन्हा एकदा भारताचं प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आजचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार या सर्वांचे स्वागतासाठी मी महायुतीच्या सर्व नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करते की आपण लवकर 2 मिनिटं स्वागत करावं. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवारजी करतील अशी मी त्यांना विनंती करते.
Step into Wix Studio, the platform for agencies and enterprises, and turn website layouts.